चेंबूरमध्ये शिवसेना डॉक्टर सेलपदी मुंबईतील डॉक्टरांची नियुक्ती. शिवसेना डॉक्टर सेल महाराष्ट्र प्रदेश संघटक डॉक्टर अमोल आंबेकर यांच्या शुभ हस्ते चेंबूरमधील शिवसेना जनसंपर्क कार्यालयात मुंबईतील लोकसभा प्रमुख, विधानसभा प्रमुख, विभाग प्रमुख अशा शिवसेना डॉक्टर सेलच्या नियुक्ती करण्यात आल्या.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आमच्या पक्षाचे शिंदे गट शिवसेना या पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेब तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून हा डॉक्टर सेल हे अस्तित्वात आलेला आहे. डॉक्टर सेल या शिवसेनेच्या या डॉक्टर सेल तयार करण्याच्या मागचं उद्दिष्ट दोन प्रकारे आहे. एक तर सर्वसामान्य गोरगरीब जनतेला आरोग्य क्षेत्रामध्ये योग्य न्याय मिळण्यासाठी ही संस्था, ही जी डॉक्टर सेल आहे ती कार्यरत राहील. त्याचबरोबर डॉक्टरांचे अनेक विविध प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा ही डॉक्टर सेल त्याचप्रमाणे कार्यरत राहील. आज डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, डॉक्टर धनंजय पडवळ साहेब हे अत्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण डॉक्टरांना एकत्रित आणण्यासाठी कठोर प्रयत्न करत आहेत, दिवसरात्र एक करत आहे. त्यांच्या संकल्पना खूप मोठ्या आहेत. सर्वच संकल्पना आज तुमच्या माध्यमातून सांगणं कठीण आहे, पण एकच सांगेल की जी संकल्पना त्यांच्या डोक्यात आहे, सन्माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या जे डोक्यात चाललं आहे, त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब जे आहेत, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब त्यांच्या जे संकल्पनेत आहे, त्याचबरोबर डॉक्टर धनंजय पडवळ साहेब जे महाराष्ट्राचे प्रदेश प्रमुख आहेत, ते त्यांनी आज माझी महाराष्ट्र प्रदेश संघटक आणि विस्तारक यापदी नेमणूक केली. हे एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी. मी कुठल्याही शिफारसीने, हा शिवसेना हा एकमेव असा पक्ष आहे की जिथे शिंदेसाहेबांकडे शिफारस चालत नाही, पण शिंदेसाहेब नेहमी एकच वाक्य बोलतात की त्याच्यामध्ये करण्याची ताकद असेल तर त्या कार्यकर्त्याला वर घ्या. त्यांनी आज हे दाखवून दिलं आहे की मी कुठलाही शिफारस न करता आज महाराष्ट्र प्रदेश पदी माझी नियुक्ती करण्यात आली. मी शिवसेनेच्या माध्यमातून सर्व जनतेला, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील डॉक्टरांना, nursing staff, paramedical staff, pharmacist यांना विनंती करेल की या डॉक्टर सेलच्या नियुक्ती सुरू आहेत, स्वतःहून पुढे या. तुमचे संपूर्ण प्रश्न सोडवण्याची ताकद एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांमध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही विद्यार्थी जे डॉक्टर होत आहेत त्यांच्यासाठी पण डॉक्टर सेल काम करणार आणि त्यांच्यासाठी वैयक्तिक सेल एकना डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि डॉक्टर धनंजय पडवळ साहेब यांनी सांगितलेली आहे की तयार करणार आहे. शिवाय एक महत्त्वाचा मुद्दा सांगेल की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये राजीव गांधी योजनेअंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन दोन डॉक्टर हे समन्वयकपदी एक समिती तयार केली जाणार आहे. त्या समितीच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला जे राजीव गांधी योजना मिळण्यासाठी किंवा मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत मिळण्यासाठी ज्या अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी सुद्धा हा शिवसेना डॉक्टर सेल कार्यरत राहील.